नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आहे आपला चौकोन. चौकोनाशी रिलेटेड असणारे जेवढे पण घटक आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कारण मुलांच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे मुलांना गणित सोडवायला प्रॉब्लेम येतो आणि तो येऊ नये असे वाटत असेल तर तुम्ही ही गणिताचा बेस ही आपली प्लेलिस्ट अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करण्यासाठी आपण त्यामध्ये गणिताशी रिलेटेड असणारे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करू आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे घटक बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय काय बघणार आहे बघा. तर चौकोन, त्याच्या बाजू व शिरोबिंदू म्हणजे काय हे बघणार आहे. चौकोनाचे वाचन व लेखन कसे करायचे हेही आपण बघणार आहे. त्याच पद्धतीने चौकोनाच्या लगतच्या बाजू हेही आपण बघणार आहे, म्हणजे लगतच्या बाजू कोणत्या असतात हे आपण आज शिकणार आहे. त्याच पद्धतीने चौकोनाच्या संमुख बाजू कोणत्या असतात, चौकोनाचे लगतचे कोन कोणते असतात आणि सम्मुख कोन कोणते असतात हेही आपण आज बघणार आहे. आणि त्याच पद्धतीने चौकोनाचा कर्ण म्हणजे काय किंवा चौकोनाचे कर्ण किती असतात हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि त्याच पद्धतीने चौकोनांच्या कोनांच्या मापांची बेरीज किती असते आणि ती कशी निघते हेही आपण सांगणार आहे, ते पण डिटेलमध्ये. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर मग चला सुरुवात करूया पहिल्या पॉइंट पासून. पहिला पॉइंट आहे आपला चौकोन आणि त्यातला सब पॉइंट आहे बाजू आणि शिरोबिंदू. ठीक आहे, आता चौकोन म्हणजे काय, तर चौकोन म्हणजे बघा असे चार बिंदू, काय बघा असे चार बिंदू ज्यातले तीन बिंदू हे नैकरेषीय आहेत. नैकरेषीय म्हणजे काय, तर जर समजा 1, 2 आणि 3 हे जर बिंदू घेतले तर हे बिंदू काय झाले, एकाच रेषेवर येतात. तर आपल्याला कसले बिंदू पाहिजेत, तीन बिंदू असे जे नैकरेषीय असले पाहिजेत, म्हणजे एकाच रेषेवर नसलेले तीन बिंदू असतील तर. ठीक आहे, पुढची कंडिशन काय आहे, तर ते चार बिंदू जर तुम्ही जोडले, ठीक आहे, हे चार बिंदू काय केले आपण जोडले, तर ते जोडून काय होतं बघा, तर एका बिंदूला आपण दुसऱ्या बाजूला म्हणजे एकाच बिंदूच्या दोन्ही बाजूला दोन बिंदू असले पाहिजेत. आणि अशानंतर जोडल्यानंतर जी आकृती तयार होते बंदिस्त आकृती, बंदिस्त म्हणजे त्याला कुठूनही जागा मोकळी नसणार आहे, चारी बाजू बघा पूर्णपणे पॅक आहेत. आणि अशा आकृतीला आपण काय म्हणणार आहे, तर चौकोन असं म्हणणार आहे.
ठीक आहे. आता बघा, एक आकृतीचं ऑब्झर्वेशन केलं म्हणजे आकृतीचं निरीक्षण केलं तर या ठिकाणी आपण नावं देऊया. तर बघा इथं ए, बी, सी आणि डी दिले. तर बघा या ठिकाणी रेषाखंड तयार झालेले आहेत आणि कोणकोणते रेषाखंड आहेत बघा या ठिकाणी AD, AB, BC आणि CD हे चार रेषाखंड आहेत आणि त्या रेषाखंडांनाच आपण काय म्हणणार आहे, बाजू असं म्हणणार आहे. कुठल्या कुठल्या बाजू येणार आहेत बघा या ठिकाणी. आणि बाजू लिहिताना काय लिहायचंय बघा, तर पहिला आपल्याला रेख लिहायचंय. रेख कुठली असणार आहे इथं, AB असणार आहे. दुसरी रेख कुठली असणार आहे आपली, तर BC असणार आहे. आणि तिसरी रेख कुठली असणार आहे, तर रेख CD असणार आहे. आणि चौथी रेख ही काय असणार आहे आपली, AD किंवा DA असणार आहे. या आहेत आपल्या चौकोनाच्या चार बाजू. ठीक आहे. आता शिरोबिंदू म्हणजे काय, तर ज्या बिंदूमध्ये त्या दोन रेषाखंड जोडले जातात त्या बिंदूला आपण काय म्हणणार आहे, तर शिरोबिंदू असं म्हणणार आहे. म्हणजे शिरोबिंदू कोणकोणते येतात बघा, ए म्हणजे हा एक पॉइंट आहे त्यामुळे ए शिरोबिंदू आला, दुसरा आला बी, नंतर सी आणि नंतर डी. म्हणजे ए, बी, सी आणि डी हे काय झाले आपले चार शिरोबिंदू आहेत. बाजू किती असतात आपल्या, चार. शिरोबिंदू किती आहेत, चार. ठीक आहे. आता पुढचा पॉइंट, पुढच्या पॉइंटमध्ये बघा चौकोनाचे वाचन व लेखन. आता चौकोनाचे वाचन म्हणजे आता हा दिलेला चौकोन आहे कुठला आहे आपला, A B C D. वाचताना घड्याळाचे काटे जर बघितले, जर समजा हे घड्याळ आहे तर घड्याळाचे काटे या दिशेने फिरतात, बरोबर आहे. तर त्याला काय म्हणतात, तर क्लॉकवाईज म्हणतात, बरोबर आहे. म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, त्या दिशेनंच आपल्याला काय करायचं आहे, तर वाचन करायचं आहे. तुम्ही अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने जरी वाचन केलं तरीही चालतं. तर आता वाचन करताना तुम्हाला काय करायचंय बघा, तर आता हा कुठला आहे, आपली आकृती कुठली आहे, तर चौकोन. म्हणजे वाचन करताना आपण काय म्हणणार आहे, तर चौकोन. कुठला चौकोन आहे, तर इथून सुरुवात करायची, A B C D, म्हणजे इथं आले A B C D. म्हणजे म्हणताना तुम्ही काय म्हणणार आहे, चौकोन A B C D असं म्हणणार आहे. पण ज्या वेळेला तुम्हाला ते लिहायचं आहे त्यावेळेला चौकोनाच्या ऐवजी हे चौकोनाचं चिन्ह या ठिकाणी तुम्हाला काढायचं आहे आणि लिहिताना बघा A B C D, A B C D असं म्हणायचंय, बरोबर आहे. पुढचं आता हे झालं पहिलं नाव. अशा अजून बरीच नावं तुम्हाला तयार करता येतात. जसं की बघा आता इथून सुरुवात केलं तर इथं बघा बी सी डी आणि ए, म्हणजे इथं आले आपले B C D आणि ए. म्हणजे तुम्हाला असं नाही घ्यायचंय ए सी डी बी मधल्या आदली नावं घ्यायची नाहीत, म्हणजे एकापासून स्टार्ट केलं तर फिरत फिरत तो शेवटपर्यंत आला पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने नावं घ्यायची. अजून कुठलं नाव तयार होईल बघा इथं चौकोन. आता आपलं काय झालं होतं, बी पासून सुरुवात केलं तर आता सी पासून, C D A B, C D A B, बरोबर आहे. आणि अजून शेवटचं अजून एक नाव तयार होतं बघा इथं, डी पासून सुरुवात केली तर D A B C, D A B C, बरोबर आहे. म्हणजे हे काय झालं, अँटी क्लॉकवाईज आपण हे काय केलेले नावं रीड केलेली आहेत. आणि यातले कोणतंही नाव तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. रीड करताना फक्त इथं जो चौकोन काढलेला आहे त्याच्या जागी आपल्याला म्हणायचं आहे फक्त चौकोन. म्हणजे काय म्हणणार आहे तुम्ही, चौकोन BCDA, चौकोन CDAB आणि चौकोन DABC, अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी रीड करणार आहे. हा होता आपला दुसरा पॉइंट. ठीक आहे, तिसरा पॉइंट बघतोय. तिसरा पॉइंट आहे आपला चौकोनाच्या लगतच्या बाजू. आता लगतच्या बाजू म्हणजे काय, लगत म्हणजे काय, तर एकाला एक लागून असणारे, बरोबर आहे. आता लगतच्या बाजू हे कशावरून ओळखायचं, तर त्या दोन बाजूंच्या मधला एक शिरोबिंदू हा काय असला पाहिजे, सामायिक असला पाहिजे. जसं की बघा या ठिकाणी आपण बघितलं बाजू AB व बाजू BC घेतली तर बघा AB आणि BC घेतली तर यांच्यातला सामायिक बिंदू हा काय आहे, सामायिक शिरोबिंदू काय आहे, तर बी आहे, बरोबर का. इथं पण बी आहे, इथं पण बी आहे. तर या दोन बाजूंना आपण काय म्हणणार आहे, तर लगतच्या बाजू असं म्हणणार आहे. आता लगतच्या बाजूच्या काय होतात, तर चार जोड्या या ठिकाणी तयार होतात. आता कोणत्या जोड्या तयार होतात ते आपण बघूया. इथं बघा लगतच्या बाजू, ठीक आहे. पहिली जोडी घेतली तर या ठिकाणी बघा बी हा शिरोबिंदू सामायिक असेल तर AB व BC, बाजू AB व बाजू BC आलं. ठीक आहे, दुसरी जोडी आता इथूनच सुरुवात करूया आपण. इथं बघा BC आणि CD, C हा सामायिक शिरोबिंदू आहे म्हणून दुसरी जोडी आली आपली लगत बाजूंची, बाजू BC व बाजू CD. ठीक आहे, तिसरी जोडी असणार आहे तर या ठिकाणी बघा CD व DA, बाजू CD व बाजू DA. आणि चौथी जोडी असणार आहे आपली DA व AB, बाजू काय होतं DA व बाजू AB. बघा लगतची म्हणजे एकच शिरोबिंदू लगत असलेली म्हणजे लगेच लागून असणारी बाजू, ही छोटी आणि सिंपल ट्रिक. म्हणजे काय आली AB BC, BC CD, CD DA आणि DA आणि AB ह्या आपल्या काय झालेल्या आहेत लगतच्या बाजू झालेल्या आहेत. पुढचा पॉइंट आहे आपला चौकोनाचे कर्ण. आता चौकोनाचे कर्ण म्हणजे काय बघा, तर चौकोनाचे जे सम्मुख कोन असतात त्या सम्मुख कोनाचे शिरोबिंदू जोडणारी जी रेषाखंड असती किंवा रेषा असती त्या रेषेलाच आपण काय म्हणणार आहे तर काय म्हणतो कर्ण असे म्हणतो, बरोबर आहे. म्हणजेच बघा सम्मुख कोन म्हणजे समोरासमोरील कोनाचे शिरोबिंदू ए आणि सी हे दोन काय आहेत आपले सम्मुख कोन आहेत. आणि सम्मुख कोनाचे शिरोबिंदू कुठले आहेत तर ए आणि सी आहे. ते कोन जोडणारी जी रेषा आहे त्या रेषेला किंवा त्या दोन शिरोबिंदू जोडणाऱ्या रेषेला आपण काय म्हणणार आहे तर कर्ण असं म्हणणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं BD ही सुद्धा काय आहे आपली कर्ण आहे का, तर हे दोन्ही काय आहेत आपले सम्मुख कोन आहेत आणि सम्मुख कोनाचे शिरोबिंदू जोडणारी जी रेषा असती तिलाच आपण काय म्हणतो तर कर्ण असं म्हणतो. लिहिताना आपण असंही लिहितो कर्ण BD व कर्ण दुसरा कुठला कर्ण आलेला आहे किंवा नंबर 1 आणि नंबर 2 टाकला तर इथं कुठला असणार आहे तर AC हा कर्ण असणार आहे. कर्ण BD व कर्ण AC असं आपण त्यांना म्हणतो. ठीक आहे. आता पुढचा पॉइंट आहे आपला चौकोनाच्या कोनांच्या मापांची बेरीज. ठीक आहे, हा पॉइंट. ठीक आहे. आता जर समजा एखादा चौकोन दिलाय आपल्याला, ठीक आहे, हा झाला चौकोन. तर चौकोन दिल्यानंतर यामध्ये बघा जर अपोजिट म्हणजे सम्मुख कोन एक कर्ण काढला आपण या ठिकाणी तर यामध्ये बघा हा एक त्रिकोण तयार झाला आणि हा एक त्रिकोण तयार झाला. आता त्रिकोणांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असती म्हणजे सगळे जर कोन घेतले या ठिकाणी बघा ABCD घेतला तर यामध्ये त्रिकोणाच्या कोनांच्या मापांची बेरीज किती असती तर 180 असती. आणि या ठिकाणी किती त्रिकोण झालेले आहेत आपले तर 1 आणि 2 त्रिकोण या ठिकाणी तयार झालेले आहेत. म्हणून म्हणजेच काय होणार आहे आपले 180 अधिक 180 म्हणजेच इथे किती झाले 8 आणि 8 16, 4 1 3 म्हणजे 360. म्हणजे चौकोनांच्या चारही मापांची बेरीज म्हणजेच काय झालं बघा कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी अधिक कोन डी बरोबर किती असतं तर 360 अंश असतं. हे तुम्ही शॉर्ट मध्ये लिहिलं, जर मोठ्या ह्याच्यात लिहिलं तर इथं बघा काय असणार आहे ABC अधिक कोन BCD अधिक कोन CDA अधिक कोन DAB बरोबर 360 अंश. म्हणजे कुठलाही चौकोन असेल तर त्याच्या सगळ्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते 360 असते.
याच पद्धतीने जर त्रिकोणाचंही तुम्हाला बघायचं असेल व्हिडिओ तर तोही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. आजचा व्हिडिओ इयत्ता सहावीच्या मुलांनाही तेवढाच इम्पॉर्टंट आहे. त्याच पद्धतीनं पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तवर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली जी प्लेलिस्ट आहे ती बघत राहा, कारण त्यामध्ये आपण गणिताशी रिलेटेड असणारे बेसिक व्हिडिओज त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, जेणेकरून तुमचं गणित अजून छान होऊ शकतं, म्हणजे पक्कं होऊ शकतं, ज्यामध्ये तुम्हाला कुठेही अडचणी येणार नाहीत गणित सोडवताना. ठीक आहे, thank you.